परंतु एवढा मोठा घोटाळा चव्हाट्यावर येऊन सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांनी मतमोजणी तशीच पुढे सुरू ठेवली आणि निवडणुकीचा निकाल सुद्धा घोषित केला. मित्र हो, निवडणूक आयोगाच्या एक एक तऱ्हा ऐकून आता सर्वसामान्य माणूस सुद्धा कंटाळून गेलेला आहे. लोकशाहीचा पाया असलेली ही निवडणूक पण लोकांचा या निवडणुकीवर आणि लावण्यात आलेल्या निकालावर सुद्धा विश्वास उरलेला नाही. अशा सगळ्या संशयाच्या वातावरणामध्ये एक अभूतपूर्व घटना उघडकीला आली. भंडारा नगर परिषद निवडणुकीच्या मतमोजणीच्या वेळी चव्हाट्यावर आलेल्या या घटनेमुळे उमेदवार हादरले आणि प्रशासनाचीही मोठी तारांबळ उडाली. निवडणूक लढवलेल्या शरद पवार पक्षाच्या उमेदवार करुणा राऊत यांचं नावच मतदान यंत्रावर आढळून आलेलं नाही. त्यामुळं मतमोजणीवेळी मोठा गदारोळ उडाला. निवडणूक लढवलेल्या उमेदवाराचं नाव मतमोजणीच्या वेळी गायब होण्याची अशी घटना बहुधा पहिल्यांदाच घडलेली असावी. शरद पवार यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रारही केली. या प्रकारावर उमेदवारांनी सुद्धा आक्षेप घेतला, मतमोजणीवर सुद्धा आक्षेप घेतला. ही बाब नोडल अधिकाऱ्यांना देखील माहीत पडली आणि त्यानंतर त्यांनी देखील निवडणुकीचा निकाल रोखला नाही. जेव्हा मतदान झालं त्या दिवशी मशीनवर करुणा राऊत या उमेदवाराचं नाव होतं, नोटाचा पर्यायही होता, पण मतमोजणीच्या दिवशी करुणा राऊत यांचं नाव मशीनवर नव्हतं, तसंच नोटाचा पर्यायही दिसत नव्हता. आणि मग असं असताना सुद्धा या प्रभागातील मतमोजणी पूर्ण करून निकाल सुद्धा घोषित करण्यात आला. अर्थात त्यामुळे शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते प्रचंड संतापले. मतमोजणी वेळी मतदान यंत्रावरील उमेदवाराचं नाव गायब झाल्याचं अधिकाऱ्यांच्याही निदर्शनास आलेलं होतं. त्यामुळं निवडणूक आयोगाच्या 7 कर्मचाऱ्यांना तातडीनं निलंबित देखील करण्यात आलं. 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. परंतु एवढा मोठा घोटाळा चव्हाट्यावर येऊन सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांनी मतमोजणी तशीच पुढे सुरू ठेवली आणि निवडणुकीचा निकाल सुद्धा घोषित केला. याबाबत मात्र मोठ्या प्रमाणामध्ये आता आश्चर्य सुद्धा व्यक्त होतोय. मतदाना दिवशी मतदान यंत्रावर असलेलं उमेदवाराचं नाव मतमोजणी वेळी कसं काय गायब होऊ शकतं? अर्थातच हा एक मोठा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. पण त्यापेक्षा सुद्धा एवढी मोठी गंभीर बाब निदर्शनास येऊन सुद्धा निवडणुकीचा निकाल कसा काय घोषित केला गेला याचं आश्चर्य मात्र व्यक्त केलं जात आहे. ही निवडणूक आयोगाच्या अनेक तऱ्हातली आणखी एक मोठी तऱ्हा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.